दोन हजार चोवीस विधानसभा म मा, मतदारसंघाच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये दक्षिण मतदारसंघामध्ये मी राजेश काळे उपमाजी उपमहापौर नगरसेवक आणि आमच्या नगरसेवकाचा आहे गट या माध्यमातून मी आपल्या माध्यमातून माझ्या मा पक्षाला एक विनंती करतो की दक्षिण मतदारसंघामध्ये मा ज्या मागील लोकसभेमध्ये मा आम्ही दहा हजाराचं पिछाट झाली आमची दहा हजारमध्ये त्या काही अंतर्गत गोष्टी ज्याला कारणीभूत आहेत त्या चुका पुन्हा होऊ नयेत आणि विधानसभा मतदारसंघ जर ताब्यात ठेवायचा असेल तर माझ्या मते अँटी इन्कम सी जे आहे त्याच्यावरती तुम्ही थोडंसं उपाय केला पाहिजे पक्षश्रेष्ठीनी आणि उमेदवार बदलून स्थानिक भूमिपुत्राला जर संधी दिली तर अजून विजय आमच्या हातातून गेलेला नाही आम्ही सर्व नगरसेवक प्रचंड मताने त्यांना निवडून आणू कारण की ग्रामीण भागापेक्षा शहरी भागामध्ये सर्वाधिक मतदान आहे किमान दोन लाख मतदान शहराचं आहे आणि शहरच ठरवतं आमदार कोण असेल दक्षिणचा तर जनता आणि आमदार यामधील जो दुवा कोण असेल तो, तो नगरसेवक आहे हो आता पण नगरसेवकांनी हो केलेली कामं आहेत आज सुद्धा आम्हाला लाईट ड्रेनेज पाणी काही इतर समस्याबाबत जनतेशी आम्ही कनेक्टमध्ये असतो आम्हाला ती कामे करावी लागतात आणि आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा उपयोग आमदारांना किंवा आमच्या उमेदवाराला होणार आहे फक्त आमची विनंती आहे की जर आमच्या मनातील स्थानिक भूमिपुत्राला जर तुम्ही संधी दिली तर ते आम्ही सर्वांनी एक मिळून त्याला सर्व जणांनी मिळून काम करून मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून देऊ आज आणि दुसरी गोष्ट अशी की दक्षिण विधानसभा मतदारसंघामधील आमदार हा शहरातल्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करण्यापेक्षा त्यांनी विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे गट तटाचं राजकारण न करणारा ग्रामीण भागातला जर असेल तर सोन्याहून पिवळच आहे आमच्यावरती कंट्रोलिंग न करता किंवा भांडणं न लावणारा असा आमदार पाहिजे आणि प्रभागातल्या नागरिकांचं मत आहे की इथं ज्या बहु मोठा समाज आहे त्या समाजाला समाजा नेतृत्व द्यावं त्यांची सुद्धा इच्छा आहे की त्यांनी त्या त्यांना भूमिपुत्रांनी त्यांनाही संधी मिळावी अशी अपेक्षा आहे धपक्या आवाजात का वय ना आमच्यासमोर चर्चा होते तर मला असं माझं माझा असा दावा आहे की ही सीट भाजपाने अजून घालवलेली ना नाही आणि ती जाणार सुद्धा नाही आम्ही शेवटी पक्ष जेव्हा उमेदवार देईल त्याचं काम करणार आहोत पण पक्षाला आमचं काम आहे वेळ गेल्यानंतर सांगून फायदा नाही वेळेच्या अगोदर सांगितलं तर रोगापेक्षा प्रतिबंध भरा तर, हो तर पक्षाने त्यांनी पुन्हा एकदा सर्व्हे करावा माझ्याशी विनंती आहे आणि त्या सर्व्हेनुसार तुम्ही ज जी व्यक्ती आमदार होऊ इच्छित आहे त्याची ती कॅपॅसिटी बघून त्या व्यक्तीला तुम्ही संधी द्यावी ही आपल्या माध्यमातून माझी विनंती राहील आणि संधी मिळावी या, या मागणीसाठी मा आम्ही सर्व नगरसेवक एकत्र येऊन एक, एक दोन दिवसात पत्रकार परिषद घेणार आहोत आणि आमची भूमिका सर्वांसमोरच आम्ही मांडणार आहोत एक दोन दिवसात आता सर्व मिटिंग होतील आणि सगळ्यात मिळून एकच एक उमेदवार एक आम्ही निवडण्यावरती भर देणार आहोत एकच माणूस एक, एक व्यक्ती आणि गुईचा फायदा इतरांना होऊ नये पक्षांतर्गत भांडाळ होऊ नये त्यामुळे सर्वांची मते आजमाव आजमा आजमवणार आहोत आणि आम्ही लवकरच रेस्ट हाऊसवरती सोलापूरच्या आम्ही तिथं मिटिंग घेत आहोत सध्या भूमिपुत्र आमचा आमदार भूमिपुत्र आमदार अशी आमची एक घोषणा असणार आहे आणि याच्यानुसार आता सध्या वणसिद्ध आ... शिवानंद मुंगळे यांचं नाव आघाडीवर आहे दुसरे रामप्पा सावकार आहेत जे ज्येष्ठ आहेत तिसरे अप्पू पाटील बेरोजदार आहेत हे स्थानिक लोकांचे नाळ असणारे लोकप्रतिनिधी पण आहेत आणि जनते त्यांचं काम पण आहे दक्षिण भागामध्ये यापैकी कुणालाही एकाला संधी दिली तरी आम्ही त्यांचं काम करू असं काही नाही आणि त्यांनी तर ग्रामीणमध्ये त्यांनी फक्त त्यांच्या इथं मताधिक्य जर जास्त मिळाले नाही तेवढं जर राहिले तर सगळ्यात जास्त मताधिक्य माझ्या प्रभागातून आमचे मित्र कर्लीच्या प्रभागातून आम्ही ते आहोत दहा दहा हजार सगळ्यात जास्त मताधिक्यांनी देऊ आणि शंभर टक्के आम्ही काय उमेदवाराला निवडून आणू तर याच यात तीन कुणालाही पक्षाने बसवावं आणि एकाला उमेदवारी द्यावी ही माझी पक्षाकडे विनंती राहील